मी हेच सांगतो ना, भारतीय जनता पार्टी सगळ्यात मोठी पार्टी म्हणतात, मग त्यांना लोक का आणावं लागतात इकडून तिकडून? हाच प्रश्न आहे ना माझा. त्यांना लोक आणावे का लागतात? जर तुमचा पक्ष देशातला सगळ्यात मोठा पक्ष आहे, सगळ्या गोष्टी आहे, तर तुम्हाला इकडून तिकडून लोक का आणावं लागतात? आणि आल्यानंतर आता तुम्ही सुद्धा किती लोकांना बाहेरच्या उमेदवारी दिलेली. भारतीय जनता पार्टीची यादी जर बघितली मुंबईपासून तर खालच्या आमच्या नांदेडपर्यंत, परभणीपर्यंत भारतीय जनता पार्टी उमेदवार भेटत नाही. इथं संभाजीनगरात भारतीय जनता पार्टी युती तुटल्यानंतर आमच्या कित्येक लोकांना फोन केले त्यांनी रात्री बेरात्री, कित्येक लोकांना, त्यांच्याकडे उमेदवार नव्हते. आणि कसला मोठा पक्ष आला हा, फुगा आहे नुसता.
दादा, तुम्ही जो मंत्र्यांवर आरोप केलाय तर ते कॉल रेकॉर्डिंग आहे का तुमच्याकडे?
हे पण कॉल रेकॉर्डिंग वगैरे हे फालतूपणाचं लक्षण आहे. मी असे कॉल रेकॉर्डिंग बिकॉर्डिंग या भानगडीत कधीच पडत नाही. हे अतिशय चुकीचं असतं कॉल रेकॉर्डिंग कोणी कोणाचं करणं, असं माझं स्पष्ट मत आहे.
काल आणि परवा
या महानगरपालिका निवडणुकीमध्ये तुमचे किती इच्छुक उमेदवार शिवसेना शिंदे आणि भाजपने सोडवलेले आहेत इथल्या संभाजीनगरचा?
2-3 शिंदे गटात गेले, 2-3 भाजपमध्ये गेले आणि आमच्यामध्ये आम्ही एक भाजपामधून एक घेतला, एवढंच.
ठाण्यामध्ये.